वर प्रेम होतं आणि पप्पांचं त्याचं त्याचं पप्पांवर, ह्या दोघांचा इतका चांगला बॉन्ड होता. तुम्हाला सांगते, अडीच वर्ष माझा नवरा डिप्रेशनमध्ये गेला होता ह्याच विचारांमध्ये की पण झालं, कलर डॉपलर झालं, सगळ्या गोष्टी झाल्या, त्या गोष्टी एक्सरे वगैरे सगळ्या गोष्टी मी इन्फॉर्म केलेल्या आहेत, त्याने सुद्धा. Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो मी खूप सासरचे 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 असे व्हिडिओ बनवलेत आणि त्याच्यात बरंच काय काय बोलली आहे आणि त्याच्यावर मला कमेंट येतात आहे की तू इतकं सगळं बोलतीये, तुला कोण काय बोलणार नाही का, बोलायला लागल्यावर सगळे बोलतील, पण मेन पॉईंट काय आहे आणि मी का बोलते, तर ह्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बघ ती तंगडी, चिकन लेग पीस
अरे वैताग आला त्या हेलिकॉप्टरांचा आवाज ऐकून ऐकून.
बुक्या झोपेतून उठलायले तर ब्लँकेटची घडी घालावं.
कोण तू?
तुझी बायको बाबा तुझी तुझी करते, मला लय कमेंट येतात ते अरे तुरे करती म्हणून, आओ जाओ बोलत जा नवऱ्याला.
नाही ओळखत जा. हा बरोबरच, बरोबरच आहे.
बरोबरच आहे.
हम्म, अरे त्यांचं ते प्रशिक्षण चालू आहे वाटतं, ते डोकं उठलंय माझं फार, एवढं खालनं पळवायला लागले.
हा उठल तुमचं डोकं. हो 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 हो, चिकन तर आणला नाही, नको आणू जा. माझा नवरा म्हटला होता आज आपण चिकन आणू, चिकन करू, चिकनची भाजी कर, मी चिकन घेऊन येतो सकाळी लवकर उठून. तो लवकर उठला नाही, त्यामुळे मी करतीये भोपळा. हा भोपळा माझ्या आईनं दिलाय गावावरून. बापरे, आदित्य गावाला गेला होता. आमच्या अमोलचा ब्रेन प्रॉपर वर्क करत नाहीये, तो लहान मुलांसारखा आहे. तर ना त्याचं एक फॉर्म भरायचा आहे जे की सरकार पैसे देतं कमी ब्रेन चालणाऱ्या लोकांसाठी, म्हणजे अपंग वगैरे सगळ्या लोकांसाठी. तर ना त्याचा एक ऑनलाईन फॉर्म भरायचा होता, त्याच्यासाठी आदित्य गावाकडे गेलेला. तर मम्मीने भोपळा, शेवगा, कोथिंबीर, पावट्याच्या शेंगा, त्या मोठ्या वाल लाल लाल वालाच्या शेंगाची ते पावट्याच्या वालासारख्या वाल असतो तो दिलाय, मेथीची भाजी, लसूण, पीठ सगळं पाठवून दिले, कांदे. तर आता मला बाजारात जायची गरज नाही आहे, आठवडाभर माझं हे चालणार आहे याच्यावर. आणि माझ्या सासूबाईंनी मूग आणि उडीद दिले होते, सो कडधान्य पण आहे. तर दोघी आईंनी मिळून चांगली मदत करायची ठरवली आहे आम्हाला, सो चांगलंच आहे. तुम्हाला काय वाटतंय?
सो मी आज करणार होते चिकनची भाजी, पण करायला लागली आहे भोपळा. आणि हा भोपळा मला खूप आवडतो, कोवळा कोवळा आहे आणि इतकी छान भाजी लागते याची. आणि माझ्या मम्मीची पद्धत आहे, खूप साधी सिंपल आणि खूप झटपट होणारी भाजी आहे. तुम्ही तर बोलाल करायला लागल्यावर काय केलंय, पण छान, इतकी छान लागते. <laughs> म्हणजे मला तसं सांगायला आणि दाखवायला वाटतंय का अरे काय दाखवतीये, म्हणून म्हटलं की तुम्हाला पण वाटेल काय केलंय. तर खरंच मला हसायला येते.
तुझ्या पुरतच बनव, मला नाही खायचं.
काळ्या
मला नाही आवडत.
मला नाही आवडत कुठली भाजी, आवडत नाही कुठली. तुम्हाला सांगते, भाज्या काउंट केल्या ना, भाज्या काय नाव कमी पडतील, तोंड दुखेल इतक्या भाज्या त्याला न आवडतायत. मेथी आवडत नाही, पावट्याच्या शेंगा आवडत नाही, भेंडी आवडत नाही, बटा बटाटा आवडतो सॉरी, वांगा आवडत नाही, कारला आवडत नाही, शेवगा पण खात नाही, कोबीची भाजी खात नाही, फ्लावरची भाजी खात नाही, अजून काय नाही खात रे, गवार नाही खात, दोडका नाही खात, मेथी तर पहिली सांगितली, दोडका नाही खात, भोपळा नाही खात.
मेथी. हा.
काय भाजी करायची ह्याचंच टेन्शन येतं. म्हणून आमच्या घरात तुम्हाला माझ्या किचनमध्ये किंवा माझ्या व्लॉगमध्ये जास्त चिकन वगैरे दिसत असतं, नॉनव्हेज दिसतं, कारण त्याला नॉनव्हेज आवडतं. आणि हिरव्या पालेभाज्या बिलकुल पण खात नाही मी, आणि ते त्याच्यासाठी बिलकुल चांगलं नाही, पण ते त्याला कळत नाही. आणि तुम्हाला सांगते, ही मस्ती फक्त लग्न झाल्यापासून चालू झाली आहे. लग्नाच्या आधी गप गिळत होता. खोटं बोलते का?
नाही नाही.
नाही नाही, गप खात होता गप. आता तिथे जरी गेला ना, मम्मीने केलेलं गपचूप खातोय. बायकोपाशीच नाटकं करायची फक्त, तीच एकटी झेलायला असते नाटकं. आणि मी काय झेलते काय, मी लय आगावे, मी पण मुद्दाम करते. काय करणार, कुठली भाजी करणार? बटाटा बटाटा तर रोज नाही खाऊ शकत. अजून काय आवडतं? चिकन मटन नाही रोज खाऊ शकत, आणि ते रोज खायचं असतं का? अवघड झालंय. मी पण करते, टेकून टेकून भाज्या खातो आणि लोक म्हणतात नवरा बारीक झालाय. आता काय घालू खायला? रोज चिकन मटन घालू का? तुम्हीच सांगा. आरे तुरे करतीये, मला माझ्या आईला शिव्या देते, आरे तुरे करते म्हणून शिव्या देते म्हणजे बडबड करते. पण आता काय करू शकत नाही, माझी सासू नाही काही बोलत, खरंच नाही बोलत. म्हणजे माणसाचा, प्रत्येक माणसाचा पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह पार्ट असतो हे मी मान्य करते. तशा त्या खरंच काही नाही बोलत, है ना रे?
हा.
उलट मी सासरी गेल्यावर आरे तुरे जास्त होतं आणि माहेरी गेल्यावर आहो जाओ जरा जास्त होतं. नाहीतर मग पप्पा बडबड करतात.
मम्मी बडबड करती. बरं तुम्हाला सांगते, ह्याची कड तर लय घेतात माझ्या घरचे. काय बोलायचं तुम्हाला. हो, आणि म्हणून माहेर जास्त पळतो, कारण मला बोलणे भेटतात ना घरी गेल्यावर माझ्या. त्याला लय मज्जा येते मला बोलणे बसले की. सासूबाई बोलतात त्या टोमण्यांमध्ये बोलतात ना, त्याच्यामध्ये बोललं की भांडणच होणार आहेत. <laughs> त्याच्यामुळे तिथे काही बोलतच नाही, गप उभा असतो. मला कमेंट पण आली, तुझा नवरा काही बोलत नाही, काय बोलेल. बरं माझा नवरा ना ऑन the spot on सिच्युएशनला नाही बोलत, तो सगळं असा मनात ठेवतो, शांत संत माणूस आहे. सगळं मनात साठवून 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 ठेवायचा आणि बायकोला त्रास द्यायचा. आता मी तुम्हाला सांगते, मी स्टार्टिंगला बोलले होते की मी का बोलते सासरबद्दल, तर आहे ना माझा नवरा त्याच्या पप्पांवर इतका डिपेंड होता, इतकं पप्पांवर प्रेम होतं आणि पप्पांचं त्याचं त्याचं पप्पांवर, ह्या दोघांचा इतका चांगला बॉन्ड होता. तुम्हाला सांगते, कधीच कुठलीच अडचण माझ्या नवऱ्याला आली नाहीये. प्रत्येक गोष्ट सगळी बोललं का लगेच भेटलेली आहे. त्यामुळे आता काय झालं, आता तो एकटा पडला, त्याला काहीच सपोर्ट राहिला नाहीये कुठल्याच गोष्टीचा. सो मग पप्पा गेल्याच्या नंतर ना मला कुणीच नाही, मी एकटा आहे, मला मी आता कसा करणार, मी काय करणार, असे त्याने ऑपरेशनपर्यंत दिवस घालवलेत, वर्ष घालवलेत. किती, अडीच वर्ष ना आधी, अडीच वर्ष माझा नवरा डिप्रेशनमध्ये गेला होता ह्याच विचारांमध्ये की पप्पा गेलेत, मला कोणी नाही, माझं कसं होणार.
हम्म.
बरं मी खूप वेळा त्याला समजवायची, असं मला ना शांत शांत बघवत नव्हता माहितीये, इतका शांत होऊन जायचा. आणि घरात पण बरं एकदाच नाही शांत व्हायचा, तो ऑल टाइम शांतच असायचा. अं, काही पण असू दे, मी घरात काही बडबड करू दे, काही चालू दे, फक्त आपण बोलत तितकं हा ठीक आहे, आपण काही सांगतोय, आपण काय म्हणतोय त्याच्याकडं लक्ष नाही, आपलं ज्ञान गेल्यागत असं नाही का बसतो आपण, असा पूर्ण शांत. अडीच वर्ष झाले, अडीच वर्ष. आणि ना मला इतका त्रास होत होता ना त्या गोष्टींचा, खूप त्रास होत होता. तुम्हाला सांगते, भांडणं पण व्हायची, बोलतच नसायचा. बरं माणसाला, माणूस राहतो माणसाबरोबर, माणसाला अपेक्षा असते की तो बाहेरच्या दोन शब्द बोल, गोष्टी बोलेल, घरातल्या काही दोन गोष्टी बोलेल, काहीच नाही. आपण जितकं बोलेल तितकं हा हा करू, हा जाऊ, हा ठीक आहे, इतकंच. आपल्या स्वतःचं मनाचं काय असेल ते पण बोलायचं नाही, कुठल्याच गोष्टी बोलायच्या नाहीत. इतकं डिप्रेशनमध्ये गेला होता. म्हणजे त्याला असं झालं की पप्पा गेले, आता सगळं संपलं, सगळं संपलं, असंच त्याच्या डोक्यामध्ये विचार होते. ठीक आहे संपलं, पण आता प्रत्येक माणूस प्रत्येक गोष्ट आपल्याबरोबर लहान काय लाईफ सॉरी लाईफ टाईम राहू शकत नाही. हे आपण क म्हणजे हे आपल्याला लहान लहान काय लहानापासून मोठ्या होईपर्यंत ह्या गोष्टी आपण शिकतो. माझा नवरा शिकलाच नाही. का नाही शिकला?
काय?
जरा मॅच्युरिटी, जरा वेगळा विचार, आपण आपल्या लाईफमध्ये एखादा व्यक्ती नसेल तर कसं जगणार हे नाही शिकला.
हम्म.
आता
कधी माहिती नव्हतं आम्हाला.
काय माहिती नव्हतं?
लाईफ मध्ये कोण नसल्यावर कसं जगायचं.
काही पण बोलतो, मला माहित नव्हतं म्हणतो. आम्हाला माहित नव्हतं लाईफमध्ये कोणी नसल्यावर कसं जगायचं. मी बालिश नाही, माझा नवरा बालिश आहे, तुम्हाला सांगते.
हम्म.
येडा, जे जगायचंय कसं हेच माहिती नाही आणि मला म्हणतो आम्हाला माहिती नव्हतं. कोण शिकवायला येतं? इतका आद्या इतका तू अनपड आणि इतका जगाच्या बाजूला कुठे एका कोपऱ्यात राहिल्यासारखा वागतोय.
तू जन्मल्यापासूनच सगळं शिकून आले ना, शाळा कॉलेज बिलेज शिकायची गरज लागली नाही ना तुला.
अरे शाळा कॉलेज शिकवायची गरज लागली नाही, मलाच बोलतोय वरती वर तोंड करून. तुला सगळं शिकवायचं, तुला कोणाची शिकवायची गरज पडली नाही. ह्या गोष्टी शिकवायच्या असतात का? मी तो असा डिप्रेशन मध्ये गेला आणि मी त्याला लेक्चर बसायला लागले द्यायला लागले ना, एक एक तास मी त्याला समजून सांगायचे की उलट आपणच पप्पा जायच्या आधी त्यांना काहीतरी असं छान वाटेल असं करायला पाहिजे, तूच करायला पाहिजे होतं, पप्पांना असं प्राऊड काहीतरी मोठं वाटलं पाहिजे असं करायला पाहिजे होतं, आणि आपण हे डोक्यात ठेवून चालायला पाहिजे होतं की ते पेशंट आहेत, त्यांना काहीतरी त्रास आहे तर आपण कसं डील करणार त्या गोष्टींबरोबर, बरोबर कसं काय करणार. तर ह्या गोष्टींचा कधी विचारच केला नाही. आणि मी इतका विचार करते, इतका विचार करते, माझे वडील आई वडील आहेत आणि त्यांना इन फ्युचर इन लाईफ असं काय होईल, म्हणजे आपण विचार करतो ना ते नसतील तर आपलं काय होईल. मी तर ते विचार करून सुद्धा रडते, मला ते विचार करून सुद्धा टेन्शन येतं. आणि हा बाबा आहे माझा जो कधी विचारच केला नसेल त्याने की ते नसल्यावर मी काय करेल, कारण आई वडीलच आपले लाय लाईफ टाईम आपला सपोर्ट असतात आणि आपण त्यांच्याशिवाय काहीच नसतो. ही गोष्ट खरी आहे. ते माझा नवरा खरंच शिकला नाही आणि काय माहिती त्याला खूप तो अटॅच, खूप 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 छान बॉन्ड होता त्या दोघांचा. तर तो खूप डिप्रेशनमध्ये गेलेला, दोन वर्ष दोन अडीच वर्ष त्याने असेच घालवले. म्हणजे त्याला काय व्हायचं माहिती आहे का, त्याला असं वाटत होतं, आता पप्पांचा स्वभाव कसा होता की जर याचा फोन नाही गेला ना की एक दोन दिवस जरी गॅप झाला किंवा मी तुम्हाला सांगते हा नाहीच करत, नाही करायचं ना आधी पप्पाला फोन करायचा की नाही करायचा ना, ओके फोन करायचा.
आ करायचं की. तशी गरज पण पडायची नाही स्वतःच करायचं.
हा काय?
हा.
पप्पा स्वतःच फोन यायचा पप्पांचा, म्हणतो माझे फोन जायचे, वाट पण नाही बघायचे. तर पप्पांचे रोज किंवा दोन दिवसांनी कॉल्स यायचे. आणि पोरं जास्त कनेक्ट नसतात, पोरी जास्त कनेक्ट असतात तुम्हाला सांगते पोरांपेक्षा. तर पप्पांचा स्वतःहूनच कॉल यायचा, याचा जर नाही गेला की पप्पांचा यायचा, कसा आहे रे, बरं आहे का, काय चाललंय तुझं, काय अडचण आहे का तुला, काय पाहिजे का तुला, काही गरज आहे का, मग कधी येणार, मग कसं चाललंय, काय काय चाललंय, सगळं विचारायचे. लग्न झाल्यावर सुद्धा माझ्याबरोबर बोलताना इतके फास्ट बोलायचे ते आणि सगळं उरकवायचे. म्हणजे बरी आहेस का, काय चाललंय, कसं चाललंय, आधी चांगलं राहतोय ना, काही अडचण आहे का, काही प्रॉब्लेम आहे का, कधी येणार मग तुम्ही, ह्या सगळ्या गोष्टी ते विचारायचे. आणि सासूबाई माझ्या अपोजिट कॅरेक्टर आहेत, म्हणजे त्या त्यांचा स्वभावच तसा आहे की त्या नाही विचारत किंवा नाही त्यांचा स्वतःहून कॉल येत, म्हणजे सगळ्यांबरोबर त्या तशाच आहेत. तर आता काय झालंय, पप्पा गेल्याच्या नंतर ना घर घरनं कुणी विचारपूसच करत नाहीये. त्याला सगळ्या विचारायची आणि पप्पांच्या प्रत्येक गोष्टींची सवय लागली होती आणि ते आता नाही होते, ते नाहीच होणार हे त्याला कळलं पाहिजे. प्रत्येक माणूस वेगळा असतो. जो माणूस पहिल्यापासून त्याच्या ह्याच्यात आहे तो कुणाला नाही करत कॉल किंवा नाही बोलत आहे, नाही विचारत आहे, येत जा किंवा काही असेल तर तो नाहीच बोलणार ना, तो थोडी चेंज होणार आहे. येडा माझा नवरा आहे तुम्हाला सांगते, जाऊ दे. तिथं बसलाय आणि माझं प्रवचन ऐकत बसलेलं आहे. तुम्हाला सांगते, मनातल्या मनात चांगला शिव्या पण देत असेल, माझ्याच नावाने खडे फोडायला लागली <laughs> आहे ना आधी.
हम्म.
<laughs> तर जाऊ देत बाकीच्या गोष्टी. मी अशीच बोलते कारण माणसाने ग्रो अप व्हायला पाहिजे आणि मॅच्युरिटी पाहिजे. मुलं अठरा वर्षामध्येच काय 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 करतात आणि आपण असंच नाही टेन्शनमध्ये जायला पाहिजे, एका शेलमध्ये गेलं पाहिजे. डिप्रेशनमध्ये जाऊन आपलंच आयुष्य नाही असं हे केलं पाहिजे. पण डिप्रेशन कुणाला सांगून आणि बोलून येत नाही आणि त्याचा लाईफमधला एवढा मोठा लॉस झाला आहे जो तो कधीच रिकवर करू शकत नाही. तर आपण पण समजू शकतो की खूप डेंजर आहे हे. असं आपण कितीही दुसऱ्याने समजून आणि बोलून सांगितलं तरी त्या गोष्टी नाही समजल्या जात, नाही बोलल्या जात. तर अडीच वर्ष त्याने असंच घालवलं टेन्शनमध्ये. सो पप्पा जाऊन आता तीन वर्ष झाले. आम्ही वर्षश्राद्धालाच गेलो होतो, थर्ड पुण्यतिथीला गेलो होतो. ऑपरेशन झाल्यापासून असा काळ चालू झाला की माझा नवरा त्याला कळलं मी मला काही पण झालं तरी कोणीच येणार नाही आहे. म्हणजे फोकस म्हणतो ना, फोकस जो तो अडीच वर्ष वाट बघत होता की मला स्वतःहून कुणी विचारेल कसा आहेस, बरा आहे का, काय चाललंय तुझं, तुला काय अडचण आहे का. त्याला ज्या गोष्टींची आणि ज्या बोलण्याची अपेक्षा होती ते त्याचं ऑपरेशन झालं. ऑपरेशनच्या प्रोसिजर चालू होत्या, ऑपरेशनचं सगळ्या गोष्टी किंवा ठरलं ऑपरेशन करायचं, तरी पण त्याला रिस्पॉन्स नाही आला. त्याला विचारलं गेलं नाही की बरं आहे का तू, मग काय म्हटले डॉक्टर, मग काय ठरलं ऑपरेशनचं, कधी ऑपरेशन. आता तुम्हाला सांगते, तुम्हाला वाटत असेल की तुम्ही लोक कॉल करून सांगत नसाल तर हे मी क्लिअर करते. मी माझा सून म्हणून किंवा एक त्याची बायको म्हणून जो माझा रोल होता ना तो मी पूर्ण निभवला आहे. मी सांगितलंय की ह्या ह्या दिवशी ऑपरेशन आहे. बरं, आठ दिवस मी आधीच ऑपरेशनची डेट सांगितली, ऑपरेशन करायचं ठरलं हे सुद्धा सांगितलेलं आहे. परत एम आर आय झाला, सी टी स्कॅन झालं, कलर डॉपलर झालं, सगळ्या गोष्टी झाल्या. त्या गोष्टी एक्सरे वगैरे सगळ्या गोष्टी मी इन्फॉर्म केलेल्या आहेत, त्याने सुद्धा इन्फॉर्म केलेल्या आहेत. बट आता सांगायची गोष्ट ही आणि चीड माजायची गोष्ट ही, तुम्हाला असं वाटत असेल की सारखं असं बोलते तर हे फक्त टॉपिक निघलं म्हणून बोलायला लागले, नाही तर याच्या आधी मी कधीच बोलत नव्हते आणि हे असं सांगायची बोलायची गरज नाही आहे, ते सोडून द्यायच्याच गोष्टी आहेत. तर एक्सरे केला किंवा सोनोग्राफी केली. आता तुम्हाला मी मी माझ्या मम्मीला सांगितलं, मम्मी मला डॉक्टरांनी एक्सरे करायला सांगितलं आहे, मला मग काय सी टी स्कॅन किंवा एम आर आय करायला सांगितलं आहे. तर आपल्या आईचा विचारपूस असतेच की झालं का बाई, मग काय झालं, मग काय आला रिपोर्ट, आता डॉक्टर काय बोलणार, प्रत्येक व्यक्ती बोलते असं. तर त्याला असं कधी त्याच्याबद्दल घडलंच नाही आहे, तर तो त्याच्यामुळे तो त्याच्या डिप्रेशनमध्ये ऑलरेडी राहणार म्हणजे राहणारच. त्याला असं अपेक्षा होती की कुणीतरी विचारावं, कुणीतरी हे करावं. सो हा नाही झालं, सो म्हणून तो असाच डिप्रेस डिप्रेस डिप्रेस. सो जाऊ द्यात, नाही बोलायच्या त्या गोष्टी, त्या बोलल्या जातात आहेत. तर ऑपरेशन झाल्यापासून तो बरोबर खुललाय आणि ऑपरेशन झाल्यावर माणूस टेन्शनमध्ये जातो, आता कसं होईल ऑपरेशन. ऑपरेशन झाल्याच्या नंतर ना त्याच दिवशी तो त्याला रडला, तो ऑपरेशनच्या दिवशी टेन्शन घेतलं त्याने, पण दुसऱ्या दिवसापासून सगळं सोडलं त्याने पूर्ण. म्हणजे जेव्हा न जेव्हा पप्पा होते जसा तो बोलायचा, हसायचा, रिलॅक्स माणसाला दिसतं ना तोंडावर, सगळं रिलॅक्स होऊन गेला, पूर्ण रिलॅक्स झाला पूर्ण. आला आला नाही येते. मला म्हटलं होता मी व्हिडिओमध्ये येतो. हा <laughs> आईचं बघा रिलॅक्स झालाय म्हणजे. आमच्या घरात भूत आलंय, आमच्या घरात भूत आलंय, आमच्या घरात भूत आलं. आई शपथ, आधी इतकं पण इतकं काळे.
ब्लँकेट धुवायचं मला.
ओ my God, बघा वा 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 वा, जा बाई जा. वाळलं नाही का मरा कुडकुडून थंडीने.
हे नाही आहेत की एक्स्ट्रा आपल्याजवळ धुतलेले.
मग ते गप, ते नाही चांगले, इतके दिवस ठेवले ते.
सिंगल सिंगल मी माझं घेणार, तू तुझं घे.
ए सिंगल सिंगल आणि मर म्हणाव, पातळ आहेत ते ब्लँकेट, गप्प बसा.
तू तुझं घे, मी माझं घेतो.
आधी नको ना,
अरे दोन टाकतो वाळायला लगेचच. ऊन आहे ना आज.
लगेच कसं वाळल, ऊन नाही बाहेर.
हाय थोबाडा ऊन यायला लागलं एवढा ऊन नाही म्हणती. गावात स्वतंत्र धुवायचं नसतंय काय.
धुवा ना मग ब्लँकेट धुवायला चाललाय.
हा
बघा किती लकी बायको आहे मी. मला आता तुम्ही शिव्या द्यासाल पण जाऊ द्या, ज्याचा त्याचा प्रॉब्लेम असतो. माझं तीन वर्षापूर्वी मी ॲडमिट झालेले आणि माझं सी टी स्कॅन केलं होतं, तेव्हा त्याने ना बावळटने सॉरी त्याने ना वीस एम एलचं इंजेक्शन डायरेक्ट सलाईनमधनं डायरेक्ट पुश केलं होतं. आणि त्याला कॉन्ट्रास्ट म्हणतात, कारण ते कॉन्ट्रास्टच्या आधी ज्या पण त्याने टेस्ट केल्या सी टी स्कॅनमध्ये, तर बोक्या आवाज येतोय याच्यात, तर आहे ना ते कॉन्ट्रास्ट दिल्यानंतर ना क्लिअर दिसतं की काय झालंय माणसाला.
हा एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
त्याने कॉन्ट्रास्ट दिलं आणि तेव्हापासून माझा जो कामाचा हात आहे ना लेफ्ट हँड, तो गेलाय कामातून. म्हणजे मी जास्त जड काही काम केलं, मी हे जास्त हाताने जास्त काही केलं तर माझा हात इथून पूर्ण दुखतो इथून. आणि मला ऑलरेडी चेस्ट पेन होतं, इथे मला पेन होतं इथे, आणि बॅक साईडला इथे. तर ना मला इथे पेन होतं आणि तेव्हा माझ्या चेस्टमध्ये फ्लुइड साचलं होतं पँक्रियामुळे. सो मला त्रास होतो, तर असं जड काही असेल ना तो तो स्वतः करतो, मला नाही सांगत करायला. I am the luckiest one, खरंच खरं सांगते. तर झालं काय, हां डिप्रेशनमधून बाहेर आला, बघितलं ना कसा भूतासारखा वागतोय. तर <laughs> छान झालाय माझा नवरा आणि देवाची मी आभारी आहे, खूप आभारी आहे की ह्या अशा चांगल्या चांगल्या गोष्टी घडत आहेत लाईफमध्ये. सो गाईज, आपला भोपळा कापून झालाय, असा बारीक बारीक कापायचा आणि याला तेलात फ्राय करायचा. आता मी याला टाकणार आहे तेलात फ्राय करायला.
सो गाईज, मी टाकलंय जिरं तेलामध्ये आणि आता टाकतीये भोपळा. तुमच्या आवडीनुसार टाका. काही लोक जिरं मोहरी पण टाकतात, मी फक्त जिरा टाकलाय, मोहरी नाही टाकली आहे. आणि ह्याला चांगला आता तेलात फ्राय करून घेणार आहे. आणि याच्यामध्ये वरून काय टाकणार आहे, फक्त शेंगदाणे आणि हिरवी मिरची वाटून थोडी बारीक करून वरून टाकणार आहे आणि पूर्ण त्याला फ्राय होऊन देणार आहे. पाणी टाकायचं नाही, तेलात जितकं होईल तितकंच फ्राय करायचं. हे बघा गाईज, शेंगदाणा आणि मिरची वाटून घेतली आहे. आता मी ह्याच्यात टाकते, मीठ टाकलंय थोडंसं. कॅमेरा पकडायला प्रॉब्लेम होतोय मला आणि माझ्याकडे जागा पण नाही आहे की मी तुम्हाला जसे असतात ना रेसिपीजवाले ब्लॉग तसं दाखवेन, बट मी तोंडीच सांगतेय. गाईज, याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकलाय आणि मिरचीचा पण टाकलाय. तर आता ही फ्राय होऊन द्यायची थोडीशी. तर गाईज, भाजी झाली आहे रेडी. आता मी करते नाश्त्याची तयारी आणि चपाती अजून मला बनवायची, पण पहिला मी नाश्ता करून घेणार आहे. सो मी तुम्हाला जे व्लॉग स्टार्ट होताना सांगितलं की मी सारखं सारखं आजचा हा विषय का निघतोय, जो की तुम्हाला माहिती आहे का का निघतोय, आता मी तुम्हाला एक्सप्लेन केलं आणि सोडून पण दिलं आहे, बट कमेंट्स येतात त्याच्यामुळं मी आन्सर करते आहे, बाकी काहीच नाही आहे. जे ज्या कमेंट्सवर मला वाटतं की हे मी एक्सप्लेन करायला पाहिजे म्हणून मी केलं. आता तसं टेन्शन काहीच नाही आहे आणि कोणी काही टेन्शन देत पण नाही आहे. जो टेन्शन देणारा माणूस होता डिप्रेशनमध्ये गेलेला, तो पण बाहेर आलेला आहे. सो व्यवस्थित चाललं आहे सगळं आणि छान आहे सगळं, छानच म्हणायला लागतं. कुणा प्रत्येकाच्या लाईफमध्ये काही ना काही कमी असते, काही ना काही प्रॉब्लेम चालू असतात. मग त्याच्याकडे किती पण पैसा असू दे किंवा त्याच्याकडे पैसा नसू दे. आता पैसा नसणारे प्रॉब्लेम तर खूपच वेगळे असतात, जे की सर्वसामान्य माणूस फेस करत असतो. सो चलती रहती है लाईफ बेबीडू, कैसी भी चलेगी, ऐसी चलेगी, कभी वैसी चलेगी. तर कसा वाटला व्लॉग नक्की सांगा. खूप मोठा झाला आहे आणि खूप बडबड केली मी याच्यामध्ये, तर सॉरी काही चुकलं असेल तर. आणि बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आता मला कमेंट आली होती, माझा भाऊ आहे, तर कोण येतो ज्यांना माहीत नाही आहे त्यांना मी सगळी स्टोरी पण सांगेल मी त्याची. ॲक्च्युली मी कधी स्टोरी नाही सांगितली माझ्या भावाची की तो असा कसा कसा काय आहे आणि कसं काय झालेलं त्याच्यासोबत. तर हे सगळ्या गोष्टी मी त्या तुम्हाला नक्की शेअर करेल एखाद्या ब्लॉगमध्ये. आणि मी एक थोड्याच दिवसामध्ये गावाला पण चालली आहे, त्याचंच त्यालाच डॉक्टरकडे घेऊन यायचं आहे पुण्यात, तर तेव्हा तर ब्लॉग बनवेनच आणि वेळ भेटला तर ती त्याची स्टोरीसुद्धा शेअर करेल नक्कीच. आणि मला माहिती आहे तुम्हाला पण आवडेल त्याची स्टोरी ऐकायला. एवढंच की मम्मीला घ्यायला लागतं लागेल स्टोरीमध्ये, आणि माझ्या आईला जास्त असं ती नॉर्मली बोलू शकते, कॅमेरासोबत नाही बोलू शकत. बघू, जसं ट्राय होईल तसं करेल. तर हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्यावर असंच प्रेम तुमचं राहू द्या. आणि bye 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 Bye.
Bye.